साहेब, आज आम्ही mahabeej पीक वार्ता या सदराखाली नवीन पिकाच्या वाणाची ओळख आणि त्याबद्दलची माहिती यासाठी आपली सदिच्छा भेट घेण्यासाठी आलेलो आहोत.
नमस्कार जी, नमस्कार सर.
तर आपण PDKV साधना हे जे धानाचं वाण आहे हे आपल्या शेतात लागवड केलेलं आहे.
हो, बरोबर.
तर PDKV साधना या वाणाबद्दल आपलं काय मनोगत आहे, आपल्याला कशी वाटली ती variety?
variety चांगली आहे सर ती. मी दोनदा त्याचा प्रयोग केलेला आहे. एकदा चालू वर्षी आणि त्याच्या आधी 2 वर्षाच्या आधी पण केलो आहे मी. मला म्हणजे एकरी 12 12 म्हणजे 17-18 क्विंटल धान झालेले आहे सर त्याचे.
अच्छा, आपली शेती कुठं आहे?
माझी शेती <clears throat> Lakhani तालुका गोंडेगावला आहे सर, गोंडेगाव या गावाला.
मागच्या वर्षी किती एकरामध्ये लावली आणि यावर्षी किती एकरामध्ये लावली होती?
म्हणजे मागच्या वर्षीला मी 2 एकरामध्ये लावली होती सर. माझ्या 2 वर्षाच्या आधी लावली होती 2 एकरामध्ये होती सर.
हो.
त्यावेळेस एक बऱ्यापैकी पीक आलं होतं मला.
आणि यावर्षी एका एकरामध्ये लावली.
एका या वर्षी एकामध्ये लावली होती सर.
तर
आणि ते रोग प्रतिबंधक आहे, चांगलं वजनदार आहे धान, व्यवस्थित आहे सर. हो.
आणि उत्पन्न किती झालं म्हटलं मग एका एकरामध्ये?
म्हणजे एका एकरी म्हणजे म्हणजे 12 खंड धान झाले सर.
अच्छा, 12 खंड्या म्हणजे 18-19 क्विंटल तुम्हाला उत्पन्न झालं, म्हणजे बऱ्यापैकी उत्पन्न झालेलं आहे.
म्हणजे हो हो, झाले झाले. हो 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 हो.
तर ही variety शेतकऱ्यांना आवडणारी variety आहे असं तुम्हाला वाटतं?
बिलकुल, माझी ती इच्छा आहे की त्याने लावावं.
तर शेतकऱ्यांनी ही variety लावायला पाहिजे.
सांग, बिलकुल लावायला पाहिजे सर. हो,
म्हणजे पुढच्या वर्षी पण तुम्ही ही variety लावणार आहेत का?
बिलकुल लावेल.
तर त्याचे म्हणजे किती दिवसाची variety आहे ती?
मला वाटते सर ती 120 125.
हो, 120 दिवसाची variety आहे ना.
हो हो.
आणि ठोकळा की बारीक आहे?
ठोकळ आहे.
ठोकळ आहे, वजनदार आहे.
हो हो. वजनदार आहे, वजनदार चांगलं आहे. चांगलं म्हणजे चांगलं वजनदार आहे.
वजनदार असल्यामुळे त्याचं चांगलं वजन येते आणि उत्पन्न चांगलं येते, है ना.
वजन आहे बिलकुल सर. हं.
तर
आणि काही रोग वगैरे नाही, रोग प्रतिबंधक आहे, चांगला आहे व्यवस्थित. मला तेवढं काही म्हणजे फवारणी वगैरे करावं लागलं नाही, काही नाही मला फवारणी नाही केलं सर मी, त्या धानाला फवारणी नाही केलं.
हो, तुमचं पूर्ण नाव सांगितलं नाही.
शामराव तुकाराम मोहतुरे सर. माझं पूर्ण नाव शामराव तुकाराम मोहतुरे, राहणार साकोली, लाखनी तालुक्यामध्ये गोंडेगावला.
राहणार साकोली आणि शेती लाखनी तालुक्यामध्ये आहे. धन्यवाद मोती साहेब.
नमस्कार सर.
नमस्कार.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.